मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. आजचा कार्याचा विषय हा कालचा जो थोडासा पूर्ण राहिला तोच आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत असाल की मी काळी टोपी घातलेली आहे. तर आज माझ्याकडे पुण्याचे लोक आले होते आणि त्यांनी मग मला सांत्वन करण्यासाठीच ते आले होते आणि त्यांनी मला म्हणजे कपडे दिले, तेच मी आज घातलेले आणि तीच टोपी आज घालून मी कार्य करतो आहोत, म्हणजे त्यांना समाधान पण होईल. कार्याचा विषय हा कालचाच अपूर्ण राहिलेला आपण पूर्ण करणार आहोत. तत्पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. श्राद्धाचा विषय हा फार मोठा गहन विषय आहे आणि प्रमुख विषय आहे मनुष्य जीवनातील. मृत्यू झालेल्या विषयींचा हा श्राद्ध असला तरी जिवंत माणसाविषयी हा श्राद्ध फार महत्त्वपूर्ण कार्य करणार आहे. श्राद्ध केल्याशिवाय माणसाची पूर्णत्वता येत नाही. श्राद्ध करणे नाही केले तर चालणार नाही का, असा अनेकांचा प्रश्न असतो. तर श्राद्ध करणे हे करावेच लागेल. जसे या देशामध्ये तुम्ही राहतात तर कायद्याचं पालन करावंच लागेल. कायद्याचं पालन केलं नाही तर शिक्षा भोगावी लागेल. त्याचप्रमाणे आपण श्राद्ध केलं नाही तर आपल्याला शिक्षा, दुःख, समस्या, कष्ट, हानी, रोग सर्व भोगावं लागेल. कारण हा दैविक, हा पैतृक, हा मातृक कायदा आहे आणि या कायद्यापासून कोणाचीही सुटका होत नाही आणि होणार नाही. वरतून 33 कोटी देवसुद्धा आले तरी त्यांना याच्यात बदल करण्याचा अधिकार नाही. म्हणून प्रभू रामचंद्राने सुद्धा रामेश्वरला दशरथ राजांचं श्राद्ध केलं होतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे श्राद्धविधी करणं किती महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. आई वडील आहे, आपण आईवडिलापासून आपली उत्पत्ती झाली आहे आणि श्राद्ध न करणे म्हणजे उत्पत्तीला विसरणे. एखाद्या झाडापासून फळ वेगळं होते आणि वेगळं झाल्यावर त्या झाडाच्या फळाचा लिलाव होतो, ते आंबा चोखला जातो, तुकडे केले जातात, पिळला जातात, तो किरडावर फेकला जातो. कारण काय की तो आपल्या <clears throat> जन्मजातापासून तुटतो. त्याचप्रमाणे जन्मजात्या आईवडिलापासून जे मुलं दूर जातात ती नाशवंत होतात, त्यांना बेकिंमत असते, किमती कवडी भाव असतो. म्हणून जन्मदात्यांना न विसरणे हे प्रथम कर्तव्य. आणि आईवडिलांच्या इच्छा जर काही अपूर्ण राहिल्या तर त्या आईवडील आणि मृत्यू पावले तर त्या इच्छा तुम्हाला कदापिही केव्हाही कशाही रीतीने पूर्ण करता येणार नाही. आणि मग त्याचे भोग हे 17 पिढ्या भोगावे लागतात. ज्योतिषशास्त्रात 17चा अंक फार महत्त्वाचा सांगितला गेलेला आहे, तो 17 गण. 17 गण म्हणजे 17 पिढ्यांचा दोष लागतो. हा दोष मुलांना, सुनांना, नातवांना, पंतूंना, खापरपंतूंना, खापर खापर पंतू पावतर 17 पिढ्या पावतर लागतो. माझं वय 76 आहे. मी अनेकांचे अनुभव घेतलेले आहे, अनेकांच्या घरामध्ये डोकावलं पाहिलं आहे की त्यांना दुःख का निर्माण झाली, एखाद्याला कॅन्सर का निर्माण झाला, पॅरालिसिस का निर्माण झालं, आर्थिक हानी का निर्माण झाली, अपघात का झाला, विषारी प्राण्याचा दंश का झाला, होत्याचं न होतं का झालं, अनापत्य योग का आला आणि आईवडिलासमोर मुलांचा मृत्यू का झाला, ॲक्सिडेंट का झाला, अपघात का झाला, तुम्ही तीर्थयात्रेला जात असताना अपघात का होता. आताच वरणगावला जवळजवळ 13-14 लोक मेले नेपाळला, आजची बातमी आलेली आहे. मग तुम्ही देवदर्शनाला जात असताना मग मृत्यू का येतो, त्याच्या पाठीमागचं कारण हे संपूर्णपणे आईवडिलांच्या संबंधित दोषाचंच असते. आईवडिलांच्या इच्छा पूर्ण झाल्या की त्या इच्छा आपण स्वतः ते खाऊ शकत नाही, त्या पूर्ण करू शकत नाही. तुमच्याकडे गाडी घोडी आहे, आईवडील पायी चालताय तर तुम्हाला गाडीचं सुख मिळणार नाही, ॲक्सिडेंट होईल, अपघात होईल, काहीतरी होईल. हे सत्य गोष्ट आहे, अनुभवून घ्यावे. आता या ठिकाणी आपल्याला प्रथम श्राद्ध करणे हे आपले कर्तव्य आहे. श्राद्ध करता म्हणजे उपकार करत नाही हे लक्षात घ्या. आपण श्राद्ध ज्याचे करीत आहे ते आपले उत्पत्ती स्थान आहे. उत्पत्ती स्थानात विसरणे म्हणजे जनावरापेक्षा हीनपणाने वागणे आहे. आपले शरीरातील आणि आपले शरीर संपूर्ण हे आईवडिलांचे आहे. आपणास संपूर्ण जगातील सर्व शक्ती लावली तरी आपण आपले जे शरीर बदलू शकणार नाही. आपण जिवंत आहे व आपण मरणानंतरही आईवडिलांचे नाव चालत असते. आपल्या मृत्यूच्या विधीनंतरसुद्धा आईवडिलांचे आणि गोत्राचे नाव घ्यावे लागते, त्याशिवाय विधी पूर्ण होत नाही. श्राद्ध हे करावेच लागते, करायलाच पाहिजे. यात जराशी चूक झाली तर त्याला माफी नाही, त्याला क्षमापण नाही. 33 कोटी देवांनासुद्धा याच्यात बदल करण्याचा अधिकार नाही. श्राद्ध श्रद्धापूर्वक झाले पाहिजे, वेळेच्या वेळी झाले पाहिजे. यालाही कुठलेही कारण सबब चालत नाही किंवा विलंब चालत नाही. हे आपले कर्तव्य पालन आहे. यात चुकले, यात विसरले ही सबब चालत नाही. यात दोष आपणास, आपल्या पत्नीस, आपल्या मुळाबाळास वंशपरंपरागत 17 पिढ्याचा लागत असतो.
असा हा भोग भोगल्याशिवाय त्यातून आपली सुटका होत नाही, हे तितकंच खरं आहे. हा पंचप्राणाचा महायज्ञ आहे. पंचप्राण म्हणून एक ग्रंथ आहे, त्याच्यातसुद्धा याचा उल्लेख आहे. श्राद्ध तिथीप्रमाणे निधनाच्या समय करायला हवे. श्राद्ध निधनाच्या पूर्व कुठल्याही परिस्थितीत करू नये. ज्यांचे श्राद्ध करीत आहात त्यांच्या इच्छा आपण पूर्ण केल्या असल्यास आपल्याला समाधान लाभेल आणि अपूर्ण इच्छा मरण झाले असल्या तर कुठल्याही वंशाची सुटका यातून होणार नाही. त्यांचे आवडते भोजन त्या दिवशी आपल्याला करायला हवे. निधनाचे कार्य निधनाच्याच ठिकाणी करायला हवे. वार्षिक श्राद्ध अस्थि विसर्जनाच्या ठिकाणी करायला हवे. त्यानंतर 4 महिन्याच्या आत आई मृत्यू झाली असेल तर अहमदाबादच्या जवळ मातृगया या ठिकाणी करायला हवे. पिता जर मृत्यू झाले, स्वर्गवासी झाले असतील तर बिहार पाटणाजवळ पितृगया आहे, 4 महिन्याच्या आत हे श्राद्ध करायला हवे आणि हेही वेळेनुसार करायला हवे. अविधवा नवमीचे शास्त्र जे श्राद्ध असते ते जी सौभाग्यवती बाई जाते तिचे श्राद्ध त्या दिवशी करावे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आत्महत्या, अपघात, प्राणीदोष, अघटित मृत्यू यांचे श्राद्ध घालायचे असते, करायचे असते. आपले घराण्यात कॅन्सर, पॅरालिसिस, अपंगत्व, अंधत्व, अनापत्य योग, तरुण तरुणी, मुलं मुलींचे मृत्यू, आर्थिक हानी, वाद, कोर्ट कचेरी, अपयश, शिक्षा, घटस्फोट, अविवाहितासारखे आजारपण, अपयश, कुष्ठरोग, श्वेतरोग, संपत्तीनाश या सर्वांचे कारण श्राद्ध न करणे किंवा श्राद्ध चुकीचे करणे किंवा श्राद्ध श्रद्धापूर्वक न करणे हाच दोष माझ्या 76 वर्षाचा अनुभवाचा आहे आणि तसं विधिलिखित पण आहे. त्यांना वृद्धाश्रमात ठेवणे, मानहानी करणे, जिवंत असताना दुःख देणे सर्वांचेच परिणाम आपणावर होत असतात. मृत्यू झाल्यावर अपूर्ण राहिलेल्या त्यांच्या इच्छा आपण कधीही पूर्ण करू शकत नाही, म्हणून त्या इच्छा 17 पिढ्यापर्यंत आपल्याला भोगाव्या लागतात. आपणाला जे दुःख निर्माण होतात त्याचा आपण कारणीभूत असतात, ते आपण माता पिताबाबत केलेले परिणाम असतात आणि तो दोष आपल्याला भोगावाच लागतो. आईवडिलांना विचारून न करणे, आईवडिलांशिवाय एखादा पदार्थ खाणे, आईवडिलांना सोबत न नेणे, आईवडिलांची मर्जी न पाळणे, आईवडिलांच्या डोळ्यातून अश्रू पडणे, आईवडिलांचं मनस्वी दुःख होणे, आईवडिलांची सेवा न करणे, आजारपणात सेवा शुश्रूषा न करणे, इतर अनेक बाबतीचा सर्वव्यापी आपण जर सर्व अंश काढला तर सूत्र हे फक्त आईवडिलांच्याच ठिकाणी जाते. आपल्याला दुःखाचं कारण आईवडिलांना दुःख दिलं म्हणून ते दुःख. आपल्याला कॅन्सर झाला, श्वेतकुष्ठ झाले, पॅरालिसिस झाला, अपघात झाला, हानी झाली, या सर्वस्वाला आपण जबाबदार आहात, इतर कोणीही नाही. म्हणून वेळेवर श्राद्ध करणे, आईवडिलांची सेवा करणे हेच आपले कर्तव्य आहे.
आता आजचा विषय इथेच आपण संपवणार आहोत. पुढे हाच विषय चालू ठेवावा अशी अनेकांची मागणी आहे. बघूया अभ्यासापूर्ण पूर्तता कितपावतर होते ते. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया. ज्यांना माझे विचार आवडत असतील, स्पष्ट विचार आवडत असतील, त्यांनी ते शेअर करावे. त्यांच्या दुःख समस्याला हातभार आपण लावल्यासारखं होईल, आपल्याला पुण्य मिळेल आणि मला पण समाधान मिळेल. ज्यांना कोणांना माझ्या या <clears throat> शब्दांची, माझ्या ह्या विचारांची काही पुस्तकं निर्माण करायचे असेल, लेखन निर्माण करायचं असेल किंवा व्हिडिओ तयार करायचा असेल तर त्यांनी माझी परवानगी घ्यावी. मी परवानगी मोठ्या प्रेमाने आणि आनंदाने देईल, परंतु एवढीच आहे की मला विचारून घ्यावं एवढंच. आपण याविषयी पुस्तकं किंवा ग्रंथसामग्रीसुद्धा निर्माण करू शकतात. त्याबद्दल मी आणखीन तुम्हाला सहाय्य देण्याचा प्रयत्न करेल. आपण माझ्याशी संपर्क साधावा. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. हा माझा मोबाईल नंबर आहे. व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.